सोलापूरचा इतिहास लिहायचा असेल तर पहिली ओळ रेल्वेपासूनच सुरू होते. सहा जून अठराशे साठ या दिवशी पहिली सोलापूर पुणे रेल्वे धावली. डिकसळ बार्शी मार्गानं गेलेली ही गाडी म्हणजे प्रगतीचं नवदार होतं. रेल्वे आली आणि सोलापुरात उभ्या राहिल्या पाच गिरण्या. चाळीस हजार कामगारांना रोजगार मिळाला आणि आपलं शहर महाराष्ट्रातील चौथ्या क्रमांकाचं वैभवशाली शहर ठरलं. अठराशे एकोणपन्नासमध्ये ब्रिटिश सरकारनं ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वे कंपनीला नेमलं आणि फक्त अकरा वर्षात सोलापुरातून रेल्वेची पहिली शिट्टी वाजली. यानंतर जाळं वाढत गेलं. अठराशे पासष्टला रायचूर, अठराशे सत्तरला दक्षिणेकडचा मार्ग आणि अठराशे सत्याऐंशीला होटगी. अठराशे नव्वद पर्यंत सोलापूर जवळपास सर्व प्रमुख रेल्वे मार्गांशी जोडलं गेलं. पुढे एकोणीसशे शहात्तरला आली भीमा एक्सप्रेस आणि एकोणीसशे त्र्याऐंशी पासून प्रत्येक सोलापूरकराचा अभिमान सिद्धेश्वर एक्सप्रेस. आजही जुनं रेल्वे स्टेशन भवन शांतपणे सांगतं, रेल्वे नसती तर सोलापूरचा इतिहास लिहिलाच गेला नसता. रेल्वेने दिलं शहराला वैभव आणि सोलापूरला खरी ओळख. अशाच अभिमानाने सांगण्यासारख्या गोष्टी ऐका फक्त Untold Solapurवर. आजच फॉलो करा.